हद्दीतील मुख्य रस्त्यावरील नगरपंचायत मालकीच्या जागेतील तसेच शासकीय जागेतील छोटे मोठे व्यवसायधारकांना या जाहीर आवाहनाद्वारे सूचित करण्यात येते की जे अतिक्रमणधारक व्यवसायधारक हे शहरातील मुख्य रस्त्यावर, नगरपंचायत जागेवर तसेच शासकीय जमिनीवर अतिक्रमण करून व्यवसाय करीत आहेत, त्यांनी तात्काळ त्यांचे स्टॉल, दुकाने स्वतः दिनांक 10/2/25 पूर्वी काढून घ्यावीत. अन्यथा ही अतिक्रमणे शासकीय यंत्रणेमार्फत दिनांक 10/2/25 रोजी काढण्यात येणार असून होणाऱ्या नुकसानीस सर्वस्वी आपण जबाबदार राहाल याची नोंद घ्यावी.
उद्या लोणंद नगरीमध्ये अतिक्रमण हटाव मोहीम ही प्रशासनाकडून राबवली जाणार आहे आणि त्याच्या संदर्भात प्रशासनानं सर्वच या ठिकाणी नागरिकांची बैठक घेऊन सूचना केल्याप्रमाणे या ठिकाणी आपण पाहू शकताय की शिरवळ रोडच्या बाजूने ज्या ज्या टपऱ्या या ठिकाणी आहेत या लोकांनी स्वतःहून काढलेल्या आहेत आणि या सर्वच टपरीधारकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर हातावरचं पोट असताना सुद्धा त्यांनी प्रशासनाचे सहकार्य केलेलं आहे. फक्त मला प्रशासनाला मीटिंगमध्येही मी हा सूचना केलेल्या आहेत आणि हा मुद्दा मांडलेला आहे की या ठिकाणी आपण पाहू शकता की समोरच हे दोन पोल आहेत आणि हे टपऱ्या निघालेल्या असताना सुद्धा या पोलमुळं हा रस्ता रुंदीकरण होऊ शकणार नाही आहे. तर त्यामुळं ताबडतोब प्रशासनानं MSCBनं हे पोल बाजूला हटवले तरच ह्या टपरींना, ह्या टपरीधारकांना आपण बाजूला केलेला आहे आणि हा रस्ता जर रुंदीकरण करायचा आहे तर हे पोल पहिले हटले पाहिजेत. त्याचबरोबर अहिल्यादेवी स्मारक ते गोटेमाळ हा रस्ता यातील सर्वच हे पोल सगळे बाजूला काढले पाहिजेत. अंडरग्राऊंड लाईन करून या रस्त्याचं चौपदरीकरण झालं तरच खऱ्या अर्थानं हे टपरी, हे अतिक्रमण मोहीम ही यशस्वी होईल. अन्यथा हे रस्त्यात मधोमध असलेल्या पोलमुळं पुन्हा एकदा हेच अतिक्रमण पुढं होऊ नये एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
ते पोल दाखवा, ते पोल दाखवा, ते पोल दाखवा. कारण ही गोष्ट आपल्याला लक्षात घेतली पाहिजे की यांचं कुटुंब याच्यावर चालतंय, मुलांचे शिक्षण चालू आहेत, तर त्यामुळं याही गोष्टीचा ताबडतोब प्रशासनानं ही दखल घ्यावी एवढीच प्रशासनाकडे आमची विनंती आहे. कुठल्याही बेकायदेशीर कामाला आमचं समर्थन नाही, पण त्याचबरोबर शासनाचे जे बेकायदेशीर अतिक्रमण म्हणू किंवा अनेक वर्षांपासून हे रुंदीकरणचं रखडलेली कामं आहेत, या कामांना कुठंतरी शासनाने गांभीर्यानं घेऊन हे ताबडतोब पूर्ण केलं पाहिजे. आपण या ठिकाणी पाहू शकता की आपल्या पाठीमागं हे वखार महामंडळाची मोकळ्या जागा आहेत. या मोकळ्या जागांमध्ये वखार महामंडळानं या ठिकाणी हे गाळे बांधावेत आणि ते या टपरीधारकांना तिथं त्यांचा व्यवसाय करण्यासाठी ते गाळे भाड्यानं दिले तर वखार महामंडळाला उत्पन्न मिळेल आणि या लोकांना इथं व्यवसाय करायला संधी मिळेल. कारण शेवटी हे बाजारपेठेचं गाव आहे, हे सर्व टपऱ्या या ठिकाणी थांबणं, त्यांचा व्यवसाय करणं आणि त्या सर्व गोरगरिबांचा विचार झाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
ओके, धन्यवाद.
या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर अपडेट होण्यासाठी आत्ताच आपला लोकवादी न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.